क्लस्टरच्या नावाने ठाण्यात दादागिरी सुरू – जितेंद्र आव्हाड. शहरात एकही क्लस्टर योजना यशस्वी होताना दिसत नसून शहरात केवळ क्लस्टरच्या नावाने दादागिरी सुरू आहे. काही लोकप्रतिनिधी क्लस्टर योजनेचे आमिष दाखवून नागरिकांना फसवत असल्याचा आरोप आमदार जितेंद्र आव्हाड यांनी रविवारी पत्रकार परिषदेत केला. ठाणे महानगरपालिकेने तयार केलेल्या विकास आराखड्यात नियोजित रस्त्यासाठी कळव्यातील 40 अनधिकृत इमारतींवर बुलडोझर फिरवण्याची शक्यता आहे. यासंदर्भात राष्ट्रवादी (शरद पवार गट) नेते जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेतली. यादरम्यान त्यांनी मराठी माणसाला उध्वस्त करणारा नियोजित विकास आराखडा रद्द करावा अशी मागणी केली असून सर्व रहिवाशांसह याविरोधात संघर्ष करण्याची भूमिका घेतली आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले, क्लस्टर योजनेच्या नावाखाली केवळ ठाण्यात दादागिरी सुरू असून नागरिकांची फसवणूक होत आहे. पुढच्याच पुढच्या पिढीला क्लस्टरमध्ये घर मिळणार असेल तर या योजनेचा काय फायदा असा सवाल आव्हाड यांनी उपस्थित केला.
क्लस्टरला जोपर्यंत तुम्ही आम्हाला क्लस्टर समजून सांगत नाही तोपर्यंत विरोधच आहे. आणि दादागिरी बंद करा क्लस्टरच्या नावाने. सर्वसामान्यांना गृहीत धरू नका. सर्वसामान्यांचा उद्रेक काय असतो ह्या देशाने अनुभवलेला आहे. सत्ता हे सर्वस्व नाही, सत्ता ही काही कालापुरतीच असते, नंतर जिवंत असतात फक्त ती ही माणसं जी लोकशाही जिवंत ठेवतात. तेव्हा हे सगळे प्लॅन आहेत, हे तुम्ही बघून घ्या. आमचा डेव्हलपमेंट प्लॅनला विरोध आहे. Development plan should be planned, it should not be unplanned. Me guarantee देतो की तुमचा प्लॅनर जो बनवतो, अर्बन प्लॅनर जो असतो, जो हे बनवतो, तो कधी इथे येऊनच गेलेला नाही. हे आजकाल नवीन आलं गुगल, हवेतनं बघायचे मॅपिंग, GPS, मग ते एनलार्ज कर रे, मग तो एनलार्ज करतो, हा तो रस्ता असा बसव, त्याला कळतच नाही ते बिल्डिंग. बिल्डिंगच्या मधनं प्लॅन पास बिल्डिंग, या सगळ्या प्लॅन पास सोसायटी आहेत, यांच्यामधनं रस्ते काढाल. धन्य आहे त्या ठाणे महानगरपालिकेच्या बुद्धिमान माणसांना ज्यांनी या डीपीसाठी मंजुरी दिली. आणि महाराष्ट्र शासनामध्ये बसलेल्या सगळ्यांना आमचा सगळ्यांचाच नमस्कार आहे की बाबांनो, हे असलं करायला जाऊ नका, आम्ही काही होऊ देणार नाही. जितेंद्र आव्हाडांनी जेवढे जेवढ्या योजना आणल्या होत्या त्या सगळ्या त्यांनी त्याच्या ऍडव्हर्टाईजमध्ये घेतल्या. स्टेशन वा कलवा, तो तिथला कुठला आमचा तो नाक्यावरचा आपला खारेगावचा पूल, नंतर कावेरी सेतू, नंतर तो ह्याचा रेती बंदरच्या नाक्यावरचा तो नाही का शिवाजी महाराजांचं सगळं ते संकल्प, वाह कलवा वाह कलवा, त्यांनी भाव वाढवला. आता मला ह्याच्यात जायचं नाही की त्याला FSI कसा मिळाला, चौकशी केला ना त्याचा FSI. माझं आव्हान आहे ठाणे महानगरपालिका आयुक्तांना, ह्या बिल्डिंगना FSI कसा मिळाला हे ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी चौकशी करावी.